हा नमस्कार. विशेष करून सर्वांचं टीव्ही बुलंद सेनेच्या बातमीपत्रात स्वागत आहे. मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील, टीव्ही बुलंद सेनेचे मुख्य संपादक, आपल्यासाठी घेऊन आलो महत्त्वाचे बातमीपत्र. आज मुद्दाम मीच लाईव्ह आलेलो आहे. एक राज्यातल्या महत्त्वाच्या टॉप बातम्या आहेत आणि टीव्ही बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आपण बघतोय स्वराज्याचा बुलंद आवाज. रात्रीचे 11:45 झालेले आहेत. आज जी 12:20ची जी मुंबई ते कसारा ही जी शेवटची लोकल असते, म्हणजे आम्ही टीव्ही बुलंद सेनेला 12:20ला जेव्हा आमचं बातमीपत्र असतं मध्यरात्रीचं, तेच बातमीपत्र मी आज लवकर घेऊन आलेलो आहे. तर आपण याला मुंबई कसाराचंच हेडलाईन म्हणतो आपण, तर मुंबई आपली मुंबई म्हणून. पण आजपासून आपण मराठवाडा विशेषसुद्धा आजपासून आजच्या 15 तारखेच्या पासून सुरू करतोय. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा. सामाजिक, राजकीय, पत्रकारिता, उद्योग, कला, क्रीडा सर्व मान्यवरांना शुभेच्छा. माननीय गुरुवर्य आमचे गुरु आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना वंदन आणि त्यांना त्यांचे आशीर्वाद स्वराज्याकरता मिळू द्या हीच मी मागणी करतो. आणि मला भक्ती आणि शक्ती ही स्वराज्याकरता एक करण्यासाठी माननीय साहेबाकडून शक्ती मिळवते आणि जालना लोकसभेतून जिंकण्यासाठी ताकद मिळवते. अर्थात मी एक राजकीय नेतापणे, संपादकपणे, पक्षप्रमुखपणे माझ्या वेगवेगळ्या तिन्ही भूमिका आहे. आज संपादक म्हणून मी आपल्यासमोर वेगळी भूमिका मांडत नाही, तर सत्यवादीची भूमिका तीच मांडतोय. तर रात्रीच्या 11:45च्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत आहे. महत्त्वाच्या तीन बातम्या आहेत. आज पहिली बातमी अशी आहे की 12 डिसेंबर 2023 रोजी बुलंद सेनेचे संपर्क नेते पूर्व विदर्भातले बाबा इटकिलवार यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं पुण्यापासून ते नागपूरच्या प्रवासादरम्यान निधन झालं. त्यांना जालन्यामध्ये आल्यानंतर एक उलटी झाली आणि उलटी झाल्यानंतर त्यांच्यासोबत डॉक्टर होते. डॉक्टर असल्यामुळं सुद्धा त्यांना चेकअप केलं असतं किंवा दवाखान्यात दाखल करता आलं असतं, पण तसं न करता त्यांना उलटी झाल्यानंतर त्यांना चहा का पाणी देण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांना सकाळी जेव्हा नागपूरला ते तिथं पोहोचले, नागपूरला पोहोचल्यानंतर 7:30-8 वाजता जेव्हा डॉक्टरने त्यांना उठायचा प्रयत्न केला तर ते उठत नव्हते. अशा प्रकारची माहिती त्यांचे धर्मपत्नी श्रीमतीजी इटकिलवार यांनी अर्थात माझ्याशी संवाद साधताना दिलेली. ही आमच्या बुलंद सेनेच्या, टीव्ही बुलंद सेनेच्या शिवमावळेकरता आणि बुलंद सेनेच्या पक्षाच्या करता ही खूप मोठी हानी आहे. बाबा इटकिलवार हे एक 67 ते 68 वर्ष त्यांचं वय होतं. ते पूर्वी नागपूरमध्ये शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं होतं. मागील 1.5 ते 2 वर्षापासून पक्षामध्ये ते ॲक्टिव्ह नेते होते आणि त्यांच्या निधन झाल्यामुळं आमचं व्यक्तिगत पक्षाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत अशा प्रकारचा आमचा पक्षातला नेता गेला आहे, म्हणजे एक प्रकारे संघर्ष योद्धा संतोष कोल्हे पाटलाचं राजकीय नुकसानच झालेलं आहे. अर्थात मला ते अनेकदा चर्चा करताना म्हणत होते, ज्या दिवशी मला ही त्यांनी 3 दिवसापूर्वी मला ही घटनेची माहिती मिळाली, मी तर त्यांच्या मिसेसला म्हटलं की तुम्ही एक महिना आम्हाला कळविलंच नाही, पक्षाच्या वतीने आम्ही तिथं कमीत कमी आम्ही अंत्यविधीच्या याच्यामध्ये तर सहभागी झाला असतो. ते म्हणे आमची तशी मनस्थिती राहिली नव्हती तुम्हाला सांगावं म्हणून. म्हणजे प्रत्येकाच्या कुटुंबातला हा विषय असतो. आणि ते एक सिनियर होते, ते एका हातानं ती काठी घेऊन प्रवास करायचे. विशेष म्हणजे गंमत तुम्हाला मी सांगतो, माणसाला मृत्यू हा एक दिवस सर्वांना अटळ असतो, पण मृत्यू असा याला यावा असं कोणाला वाटणार नाही. कारण बाबा इटकेलवार साहेब हे जेव्हा केव्हाही नागपूरहून पुण्याला जायचे तर ते विमानानं प्रवास करायचे, म्हणजे डायरेक्ट वरून. आणि जेव्हा पुण्याहून रिटर्न नागपूरला येत होते तर त्यांनी त्या प्रवासाचा एसटीनं वापर केला, एसटीचा प्रवास केला. मग मला हेच म्हणायचं होतं, कमीत कमी त्यांना ते एसटीचा प्रवास सहनही होत नव्हता, तर मग एसटीनं प्रवास करायचा नाही त्यांनी, डायरेक्ट थेट परत विमानाने यायचा ना. कमीत कमी त्या आमच्या ज्या काकू आहेत त्यांचं तर ऐकलं पाहिजे होतं ना कमीत कमी. पण काय हे बघा, या सगळ्या गोष्टी जन्म आणि मृत्यू माणसाच्या हातात नसतं, ते विधिलिखित आहे असं म्हणतात. पण ईश्वर कधी कधी काही गोष्टी अशा करून ठेवतो की ते माणसाला निमित्त असतं. पण ठीक आहे, असोत. मी बाबा इटकेलवार यांच्या दुःखात सहभागी आहे. आई भवानीकडे आणि माझ्या गणरायाकडे प्रार्थना करतो की त्यांना, त्यांच्या परिवाराला शक्ती मिळू दे आणि आम्हालाही दुःख सावरण्याची शक्ती मिळू दे. मी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पुण्यामध्ये स्वतः जाणार आहे, भेट घेणार आहे आणि नागपूरच्या लोकसभा क्षेत्रातील काँग्रेसचे नेते सन्माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब असतील किंवा माजी गृहमंत्री नामदार अनिलजी देशमुख साहेब असतील, यांच्यासहित बुलंद सेनेच्या पाठिंब्यावर निवडून गेलेले आमच्या लोकसभेचे खासदार नवनीत राणा असतील, खासदार भावना गवळी असतील आणि याशिवाय जालना जिल्ह्यातील माजी मंत्री श्री अर्जुन खोतकर साहेब असतील, बुलंद सेनेचे संपर्क नेते दिलीपजी भांदरके साहेब असतील, यांच्यासहित आदी मान्यवरांनी इटकेलवार साहेबांचं आमच्याशी संवाद साधून सांत्वन केलेलं आहे. मी आणि याच्याशिवाय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी फोनवरून सांत्वन केलं आहे, मी त्यांनाही धन्यवाद देतो. पण अशा प्रकारे ही घटना आमच्यासमोर घडली, ही खूप धक्कादायक आहे. मी एवढंच माझ्या सर्व सहकाऱ्यांना या माध्यमातून संदेशातून सांगेल की बुलंदसेना पार्टी ही स्वराज्याकरता लढणारी संघटना आहे आणि तिचा वेग हा जखमी वाघासारखाच असेल आणि जखमी वाघ एकदा जखमी मार्गातून बाहेर पडतो ना, ते स्वराज्याकरता लढतो, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे या दुःखात आम्ही मार्ग नक्कीच काढू, पण मला सांगायचं वाटतं की रामटेक असेल, जालना लोकसभा असेल, अमरावती असेल, यवतमाळ वाशिम असेल, ह्या जागा आम्ही जिंकणं हे सन्माननीय बाबा इटकेलवार साहेबांचं स्वप्न होतं. आणि मला असं वाटतं की या जर सीट आपण लोकसभेला जर जिंकल्या आपल्या पक्षाने तर शिवमावळेकरता ही खूप मोठी संधी आहे. कदाचित ही जिंकून जागा आपण हीच आपली खरी श्रद्धांजली सन्माननीय इटकलवार साहेबासाठी असेल. मी तुम्हाला एक विशेष सांगतो, बुलंद सेनेच्या पक्षाच्या वतीने परिवाराची त्यांची आम्ही भेट घेऊ आणि चर्चा करू. आमच्या पक्षाने एक निर्णय पण घेतलेला आहे की त्यांच्या परिवारातल्या एका व्यक्तीला पक्ष ताकद देईल. ही झाली बुलंद सेना पक्षातली आणि टीव्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून ही महत्त्वाची बातमी. दुसरी बातमी अशी आहे, स्वाभिमानीचे ज्येष्ठ नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज संध्याकाळी 8:30 वाजता मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. मराठा आरक्षणासंबंधी ते मुंबईला जी यात्रा काढतायत त्याच्याकरता त्यांनी त्यांना पाठिंबा दिला. तिसरी बातमी अशी आहे की स्वाभिमानीचे नेते साईनाथ चिन्नदोरे यांनी सांगितलं की संघर्षयोद्धा संतोष पाटील हे लोकसभेला विजयी होतील. आता ही कशामधून विजय होतील हे मात्र न कळणारं कोडं आहे, पण असं त्यांच्या वतीने सुचवण्यात आलेलं आहे. तर मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि चौथी बातमी अशी आहे की शिवसेनेचे जे नेते आहेत सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे स्वतःच आता मैदानात उतरले आहेत लोकसभेच्या. आणि काल त्यांनी 2 दिवसापूर्वी, काल म्हणजे 2 दिवस त्यांचा दौरा कल्याण भागात झाला, त्या ठिकाणच्या सभेला चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि उद्या सकाळी मराठा महासंघाची जालना जिल्ह्याची एक बैठक होत आहे, बदनापूर तालुक्यात बैठक आहे. माझा उद्या दौरा पण होतो आहे परत पुन्हा आहे. मी सांगतो राज्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की आता थांबायचं नाही. आपली संघर्ष यात्रा कधी काढायची, केव्हा काढायची त्याची घोषणा मी तुम्हाला येत्या 2 दिवसात करणार आहे. तर आणि याशिवाय महत्त्वाच्या काही घडामोडी तुम्हाला मी सांगू इच्छितो. थोडं चळवळीचं नेतृत्व करणं अवघड असतं, खूप सोपं नसतं. त्याच्यामुळं एक महत्त्वाची बातमी अशी आहे की मुंबईमधील एक मराठी चॅनल आहे लोकशाही नावाचं, त्या चॅनलवरती केंद्र सरकारने त्यांना 30 दिवसाकरता बंदी घालण्याचे आदेश काढले होते. या विषयावर त्यांच्या संपादकांनी लाईव्ह येऊन सांगितलेलं आहे. पण मी एक संपादक, एक लोकसभेचे नेते म्हणून आणि बुलंद सेनेचे पक्षप्रमुख म्हणून मी केंद्र सरकारला सवाल करू इच्छितो. देशामध्ये आपण लोकशाही मानतो, लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे ना माणसाला, मग पत्रकाराला लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, वागण्याचं स्वातंत्र्य आहे. मग तुम्ही पत्रकारिता असेल, पेपर असेल, त्याच्यावर बंदी का घालता? तुमच्यात जर त्या माणसाचं काही चुकलं असेल तर तुम्ही त्याला नोटीस पाठवा ना, डायरेक्ट बंदी कशी घालता? एखाद्या जर कलेक्टरने, SPने जर निर्णय घेताना एखादा चुकला का तुम्ही डायरेक्ट त्याला सस्पेंड करता का? नाही करत ना, त्याला एक वेळ देतात ना शेवटी. मग तुम्ही अशा प्रकारे पत्रकाराच्या लेखणीवरती बंदी का घालता? माझी मुद्दाम सुप्रीम कोर्टाला विनंती या प्रकरणामध्ये की या विषयावरती या सगळ्या प्रकरणाची माहिती सुप्रीम कोर्टाने मागितली पाहिजे आणि जनहित याचिकेमार्फत याचिका दाखल करून घेतली पाहिजे आणि याच्यात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. नाही तर यांना काय होईल माहिती का, तळागाळातल्या पत्रकारावरती खूप मोठा संदेश जाईल. ज्येष्ठ पत्रकार निखिल वाघ सांगितले, त्यांनी सांगितलं की ज्याचं छोटं दैनिक आहे, ज्याचं छोटं पेपर आहे, ज्याचं छोटं चॅनल आहे, त्या संपादकांना कुठं जायचं आहे? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळं एक जालन्याचे ज्येष्ठ पत्रकार, आपले ज्येष्ठ उद्योजक म्हणतात, माफ करा मी, सुभाषचंद्र देवीदान, कुणालाही कमी लेखनाचा हेतू नाही, मात्र जालना जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार दानवे यांना सहाव्यांदा बिनविरोध निवडून दिलं पाहिजे. आम्ही टीव्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून त्यांना प्रश्न करू इच्छितो सुभाषचंद्र देवीदान यांना की मागच्या 5 वर्षामध्ये मागच्या 5 वेळा निवडून गेलेले नामदार दानवे साहेब यांनी जालना लोकसभेसाठी मोजून 3 तरी कामं सांगावे. 3 असे 3 कामं त्यांनी कोणते केलेत? जर विषय माझा परत समजून घ्या बरं का, मी व्यक्तिगत ह्या भावना व्यक्त करत नाही. तर ही जे त्यांनी म्हटलंय की आजच्या पुण्यनगरीचा पेपर आहे, हे माझ्याकडे आहे, त्या पुण्यनगरीला फुल पेज त्यांनी त्यांची बातमी आहे बघा, ही बघा, विशेष करून टीव्ही बुलंद सेनेत आपण बघतोय हे फुल पेज एकदम ठीक आहे. आता कोणत्या पेपरनं कोणाला किती प्रसिद्ध द्यायचा हा ज्याच्या त्याचा संपादकीय अधिकार असतो, त्यात आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही. पण पुण्यनगरी पेपर खूप मोठं पेपर आहे. तर ठीक आहे, त्यांनी ती प्रसिद्धी दिली त्याबद्दल धन्यवाद, त्यात काही विषय नाही. ते म्हणतात की भारतामध्ये प्रत्येक जागी आपले लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे असे सर्वांचं मनोगत आहे असते, परंतु आपल्या जालना जिल्ह्याचे खासदार लोकप्रतिनिधी आमदार रावसाहेब पाटील दानवे यांनी दिवसेंदिवस विकासाचे वरचंड काम केले आणि करत आहेत. निधी अभावी कधीही काम रखडणार नाहीत अशी शाश्वती ते देत आहेत. इतके दमदार कामदार हिंमतवाले लोकप्रतिनिधी त्यांच्या रूपाने आपल्याला लाभले आहे. त्यामुळे जालना जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन गतिमान राहावी या हेतूने सर्वांना विनंती आहे की मंत्री दानवे यांना आपण बिनविरोध निवडून दिले पाहिजेत. त्यामुळे जालन्याच्या दृष्टीने एक चांगला संदेश देशपातळीवर जाईल असे रोखठोक प्रखर मत सामाजिक कार्यकर्ते सुभाषचंद्र देवीदान यांनी व्यक्त केले. माझ्यासारख्या असंख्य सामाजिक कार्यकर्ते सुभाषचंद्र देवीदान यांनी व्यक्त केले. माझ्यासारख्या असंख्य सामाजिक कार्यकर्त्याचं मत असल्याचे नमूद करून या त्यांच्या विरोधी पक्षास अथवा कोणाही नेत्यास कमी लेखण्याचा हेतू नसून केवळ जिल्ह्याच्या विकासासाठी आमचा हा प्रांजळ भावना असल्याचे श्री देवीदान यांनी स्पष्ट सांगितले. ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे. या विषयावरती सन्माननीय दानवे साहेब, मी मुद्दाम आपणास TV बुलंदसेनेत लाईव्ह आमंत्रण देतोय की आपण महत्त्वाचे 3 तरी कामं आम्हाला जालना लोकसभेत दाखावेत. रेल्वे मंत्री आता आपण 5 वर्षांना, म्हणजे 5 वर्ष चालू आहे, अजून 4.5 वर्ष झालेत आपल्याला. हे आपण माननीय खासदार आमचे नातेवाईक पण येते, त्याच्यामुळे नातेवाईक पण आहे, राज्याचे केंद्राचे रेल्वे मंत्री पण आहे आणि आपल्या भागाचे खासदार पण आहे. आपण हे बघतोय हे बुलंदसेनेवर लाईव्ह, बरोबर आहे. त्याच्यामुळे मी संपादक पण आहे आणि जालना लोकसभेचा 2024चा उमेदवार पण. उमेदवार हा वेगळा भाग झाला, पण संपादक म्हणून मी माझी आज जी संपादकीय आहे ती मात्र आपल्यासमोर मी करतोय. पासपोर्ट कार्यालय वेळ आणि पैशाची बचत. श्री देवीदान पुढे म्हणतात की नागरिकांना मदत करण्यासाठी श्री मंत्री दानवे यांनी अनेक योजना सुरू केल्या आहेत, ज्याचा लाभ संपूर्ण नागरिक घेत आहेत. मी देवीदान यांना प्रश्न करू इच्छितो की 2008 पासून जालना बारामती रत्नागिरी रेल्वे मार्ग का थांबलेला आहे, कोणामुळे थांबलेला आहे, कशामुळे थांबलेला आहे, याचं उत्तर श्री देवीदान देतील का? बदनापूर बारामती तुम्ही निधी का देत नाही? जालना चाळीसगाव रेल्वे घोषित का करत नाही? जालना खामगाव रेल्वे लाईन घोषित केली, त्याला निधी का दिला नाही?
जालना सोलापूर रेल्वे लाईनचं काय झालं? याचे उत्तर सन्माननीय श्री गुत्तेदार असलेले देवीदान यांनी द्यावेत टीव्ही बुलंदसेनेला. बरं ठीक आहे, तुमची जी गुत्तेदारी करतात तुमच्या गुत्तेदारीबद्दल 8 महिन्यापूर्वी मनसेचे जिल्हा प्रमुख प्रकाश बापू सोळुंके यांनी काहीतरी परतूरमध्ये आपल्या गुत्तेदारीचं काम बरोबर नाही अशा प्रकारची तक्रारी केल्या. त्या तक्रारीमागचा काय उद्देश होता? तुमचं काम जर चांगलं आहे, तुम्ही एक ज्येष्ठ एक सिनियर व्यक्ती आहात, मी तुमचा मान राखतो, त्यात काही विषय नाही. मग हे मनसेचे जे प्रकाश बापू सोळंके अर्थात मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहे, ते तर अशी ती खोटी तक्रार करणार नाही ना. त्याच्याबद्दल सन्माननीय देवीदान साहेब आपण खुलासा केला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि ठीक आहे, ते असंही म्हणतात की याच्यामध्ये ड्रायपोर्ट बरं का, जालना जळगाव रेल्वे दुहेरीकरण, विद्युतीकरण, भुयारी पूल, रेल्वे स्टेशन, पाणी पुरवठा योजना, ring road, ICC college, pit line, राजूसरचा विकास, जालना अंबड वडीगोद्री रस्ता, सोमठाणे देवी आणि जालना खामगाव. अच्छा, आता मी तुम्हाला प्रेक्षकाला मुद्दाम सांगू इच्छितो, मंत्री दानवे यांनी केवळ राजूरकडे लक्ष दिले नाही असे नाही, तर जिल्ह्यातील अन्य देवस्थानाकडे त्यांचे लक्ष आहे. म्हणून त्यांनी राजेश्वर देव महागणपती बरोबर बदनापूर तालुक्यात सोमठाणे येथील देवी मंदिर, अंबडचे मत्स्य देवी मंदिर परिसरात कायापालट करण्याचा संकल्प केला असून येथील रस्त्याचा प्रश्न त्यामुळे मार्गी लागल्याचे सुभाष देवीदान यांनी सांगितले. मला एक टीव्ही बुलंदसेनेच्या माध्यमातून मी पुण्यनगरीच्या संपादकांना आवाहन करतो की संबंधित देवीदान यांचे म्हणणं आहे की सोमठाणे देवीचा जर विकास जर त्यांनी केलेला असेल तर याच्या संबंधित दैनिक पुण्यनगरी काहीतरी लेखी पत्र त्याच्यात जोडलं पाहिजे असतं की संबंधितांकडे काय ते आम्ही कारवाई केली म्हणून, किंवा सन्माननीय महोदय खासदार महोदयांना किती प्रयत्न केले याचं जर दैनिक पुण्यनगरीने जर याचा जर आढावा जर दाखविला तर मी पुण्यनगरीचे जे कोणी जालना जिल्ह्याचे संपादक आहे त्यांच्या समक्ष रेल्वे मंत्री श्री रावसाहेब पाटील दानवे यांचा जालनामध्ये किंवा माझ्या तालुका बदनापूर तालुक्याच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करेन. आता मी तुम्हाला सांगतो, तात्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब हे आयात असताना आम्ही पहिल्यांदा पाठपुरावा केला, नंतर सांस्कृतिक कार्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला, त्याच्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कार्यकाळात मी पाठपुरावा केला. जालन्यातले मग आव्हानाचं धावडाचं संस्थान असू द्या, राजूर शहर असू द्या, वाघरूची देवी असू द्या, जालन्याचं तुमचं बदनापूरचं सोमठाणा गड असू द्या, किंवा अंबडची मच्छिदुरी या देवा असू द्या, देवी असू द्या, किंवा जामोदचं जामखोडा जामोदचं मंदिर असू द्या, किंवा जामसमरचं जन्मभूमी असू द्या, अशा सर्व काही जिल्ह्याच्या विकासाकरता मी पाठपुरावा केलेला आहे. आणि याच्याकरता आपण तात्कालीन पालकमंत्री श्री राजेश टोपे जे आमचे सहकारी नेते आहेत, मी त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला.
दिवंगत नेते हयात असताना माजी खासदार ज्येष्ठ नेते सन्मान्य रामकृष्णजी टोपे साहेब यांच्यासोबत मी 3 वेळेस बैठक घेतली याच मुद्द्यावरती. आणि हे आमचं माझ्याकडे याच्याकडे लेखी पत्र पण आहेत एकदम. मी जेव्हा कोणाबद्दल बोलतोय ना तर मी विकासपूर्वकच बोलणार, मी व्यक्तिगत आणि कोणावर व्यक्तिगत टीकाही करणार नाही. तर आज जे काही देवीदान साहेबांनी जे काही दैनिक पुण्यनगरीची मुलाखत दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. पण याच्यामध्ये जे जनतेला काही याच्यातले जे आश्वासनं आहेत हे मात्र त्यांनी सत्यात उतरवले नाहीत. काही हे बघा, जालना जळगाव रेल्वे मार्ग लोहमार्ग मंजुरी दिली, हा मुद्दा मागच्या 50 वर्षात जुना मुद्दा होता, त्याच्यामुळं याला यश म्हणता येणार नाही. जालना अंबड वडीगोद्रीचा रस्ता, आता या विषयावरती मी आपल्याला सांगू इच्छितो की हा रस्ता चारपदरीकरण करावं याची मागणी मी स्वतः पालकमंत्री राजेश टोपे यांच्या समक्ष तत्कालीन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र आपलं RR Patil साहेब यांची मी 488 गेस्ट हाऊसला भेट घ्यायची वेळ मागली होती, पण ते तिथे भेटले नव्हते. तर ते मला हिंगोली गेटला जालन्यामध्ये भेटले होते आणि त्या टायमाला बदनापूरचे आमदार श्री अरविंदजी चव्हाण हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. जे अरविंदजी चव्हाण साहेब आज राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांच्या गटात आहे आणि ते सध्या बँकेचे आपल्या तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत आणि ते सत्तेतच बसलेले आहेत. आपण त्यांनाही या विषयावर विचारणा करू शकता. या महत्त्वाच्या बातमी आणि याच घडामोडी थांबतो. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना लाईक करा, शेअर करा आणि या विषयावरती मी रेल्वे मंत्री नामदार दानवे साहेब जर आमच्याकडे आलात तर मी त्यांच्यासंग सर्व चर्चा करेन, त्यांचं स्वागतही करेन चर्चा, कारण मी संपादक पण बोलतोय आणि उमेदवार म्हणून बोलतोय. रेल्वे मंत्री झाल्यानंतर रावसाहेब पाटील दानवे यांची माझी एकदाही भेट झाली नाही. एका सार्वजनिक कार्यक्रमात भेट झाली ती, फक्त आमचा नमस्कार झाला, पण चर्चा कुठली झाली नाही. त्याच्यामुळं त्यांचा आणि माझा कुठल्या प्रकारचा संवाद झालेला नाही. 2014ला आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता, 19ला मी बहिष्कार टाकला होता. आता यांच्याबद्दल एवढं यांनी कौतुक केलं की ही जी चुकीची जी माहिती तुम्ही जनतेपर्यंत घेऊन जाताय त्याचा आम्ही या निमित्ताने खुलासा केलेला आहे. जर आमच्याकडून काही जर जनतेच्या हिताकरता आम्ही ज्या काही मुद्दे मांडले त्या मुद्द्यामागं आमच्याकडे पुरावे आहेत, याच्याकरता गरज पडली तर श्री देवीदान यांना मी पुरावे पण देऊ इच्छितो. आणि सन्माननीय पुण्यनगरीच्या संपादकाला आमचं आव्हान आहे की देवीदान यांनी जी बातमीच्या स्टोरी तुम्ही जी माहिती जनतेला कळवलेली आहे, वर्तमानपत्र हे सत्य असतं, पुण्यनगरी वर्तमानपत्र हे लोकशाहीतलं स्तंभ आहे, जुना पेपर आहे हा आणि चांगल्या पेपर या पेपरचं खप आहे, त्याच्यामुळं अशा प्रकारची माहिती सत्य आहे का खोटी आहे याची शहानिशा संपादकांनी करून घ्यावी. धन्यवाद. आजचा बातमीपत्र इथं थांबूया. Thank you.